म- मी वाटोळ केला म्हणताय मराठीचं. तुम्हाला फक्त एवढंच करायचं की आंदोलन हिसकाटायचं, काय करायचं नाही दुसरं तुम्हाला. हा, तुमचं तेवढंच पण आहे, तुमचा पणच नाहीये मराठ्याला आरक्षण मिळावं, ते मोठं व्हावा, गरीबाचे पोरं मोठं व्हावं, हे तुम्हाला नाहीच आहे. गरीब मराठा इतका ताकदवर आहे, इतका राग येतो त्याला तुमचा, फक्त मायामुळे थांबत आहे. हा, नाही तुमचा नेटोबा काढायला आम्हाला वेळच नाही लागणार. तुम्हाला एकदा दांडके घेतलं ना तुम्ही ठेप्याला येणार, पण ते आता करता येणार आम्हाला. आणि त्याच्यात तुम्हाला काय मजा करायची ना करा तुम्ही, तोवर आंदोलन संपलं ना तुम्हाला भेटणार आहेत आम्ही. हा, तुम्ही कुठेही जा, तुम्हाला नाही भेटलोत ना तर नाव बदलून ठेवा. हा, तुम्ही थांबा जरा.
गरीब मराठ्यांना तुमचा खूप राग येतो, फक्त माझ्यामुळं समाज शांत आहे. एकदा आरक्षण मिळू द्या, तुम्हाला दांडक्यानं एकदा घेतल्यानंतर तुमचा निटोबा सरळ करायला वेळ लागणार नाही. अशाच पद्धतीची भावना manoj jarange patilांनी पहिल्यांदा आक्रमकपणे मांडल्याचं पाहायला मिळतंय. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. manoj jarange patil आता तुळजापूर पंढरपूर दर्शनासाठी निघाले होते आणि सहज जरांगे पाटलांनी मारलेली ही चक्कर मात्र सात आठ किलोमीटर पर्यंत सगळ्या वाहनांची रांगच रांग लागली होती. एक मोठं शक्ती प्रदर्शन अचानकपणे जरांगे पाटलांनी हे केलं, अशा पद्धतीचंच कुठं ना कुठं तरी चित्र पाहायला मिळतंय. मात्र या शक्ती प्रदर्शनामध्ये किंवा या दौऱ्यामध्ये जरांगे पाटलांनी दर्शन घेतलं, आशीर्वाद घेतलं आणि सरकार स्थापन झाला की लगेच मी तारीख डिक्लेअर करणार असल्याचंही जरांगे पाटलांनी सांगितलं. मात्र तुळजापूर पंढरपूर दर्शन केल्यानंतर अंतरवाली सराटीकडे परतत असताना जरांगे पाटलांनी न्यूज एटीन लोकमत सोबत जी काही मुलाखत दिली त्या मुलाखतीत जरांगे पाटील मराठा आरक्षणाला धरून आक्रमकपणे त्यांनी त्यांची भूमिका मांडल्याचं पाहायला मिळतंय.
कुत्र्याच्या तळ्यावर उठले तर रे थू तुमच्या जिंदगीवर साल्या हो. हा? ठीक आहे, जातीच्या बाबतीत मी आंदोलन सोडलं असतं, आरक्षण सोडलं असतं तर मग ठीक होतं. हा? पक्षाच नेत्या कोण बोलता, अमक्याच नेत्याला बोलला आणि तमक्याच नेत्याला, तुला काय करायचं रे? कोण लागून गेला तू बघ ना तू.
मराठा आरक्षणाला विरोध करणारे असो, या सगळ्यांचा हिशोब केला जाणार आहे. फक्त आता आम्ही आरक्षण मिळवण्याच्या सटपटीत आहोत, फक्त आता आमचे हात कुठेतरी गुंतलेले आहेत, आम्हाला मराठा आरक्षण मिळवायचं आहे आणि त्याच्यामुळे आम्ही कोणाला बोलत नाही. सगळ्यांचा हिशोब केला जाणार आहे आणि सगळ्यांचा हिशोब क्लिअर होणार आहे. समाजात असून सुद्धा समाजाला नावं ठेवणारे किंवा समाजाच्या विरोधात भूमिका घेणारे, नेत्याला पक्षाला आपला जवळचा कोणीतरी मानणाऱ्या अशा लोकांना सुद्धा जरांगे पाटलांनी चांगलं झिडकारल्याचं पाहायला मिळतंय. पहिल्यांदा manoj jarange patil इतक्या आक्रमकपणे दांडक्याची भाषा करत जरांगे पाटील सांगतात की तुमचा सगळ्यांचा हिशोब केला जाणार आहे. गरिबाची पोरं मोठी व्हावा, मराठ्यांना आरक्षण मिळावं असं तुम्हाला अजिबात वाटत नाही आणि गरीब मराठ्यांना तुमचा खूप राग आहे, फक्त माझ्यामुळं हा समाज शांत आहे. एकदा जर का दांडक्यानं तुमच्याकडे पाहिलं तर मग सरळ करायला फार वेळ लागणार नाही, अशा पद्धतीची भावना जरांगे पाटलांनी न्यूज एटीन लोकमत सोबत बोलताना व्यक्त केल्याचं पाहायला मिळतंय. एकदा मराठा आरक्षणाचं हे आंदोलन संपल्यानंतर आम्ही तुम्हाला भेटणार आहे आणि सगळ्यांचा हिशोब क्लिअर केला जाणार आहे, अशा पद्धतीचा इशारा वजा धमकी जरांगे पाटलांनी माध्यमांसोबत बोलताना मराठा आरक्षणाला विरोध करणारे असो किंवा मग मराठा समाजाच्या विरोधातली भूमिका घेणाऱ्यांच्या विरोधात अशा पद्धतीची भावना व्यक्त केल्याचं पाहायला मिळतंय. तुम्ही कुठेही जा, तुम्हाला जर नाही भेटलो तर एकदा आरक्षणाचा हा लढा संपल्यानंतर तर मग नाव बदलून ठेवा, अशा पद्धतीचा हा इशारा जरांगे पाटलांनी दिल्याचं पाहायला मिळतंय. आणि पहिल्यांदाच manoj jarange patil एवढ्या आक्रमकपणाने कुठेतरी बोलायला लागतायत. जहाल मत खरं तर जरांगे पाटलांचं पाहायला मिळत आहे आणि जरांगे पाटील इशारा देत आहेत. पक्षाकडून बोलता, नेत्याकडून बोलता, दुसऱ्याच्या तळ्या कधीपर्यंत उचलता रे, अशा पद्धतीनं थेट जरांगे पाटलांनी हल्लाबोल केल्याचं पाहायला मिळतंय. जरांगे पाटील अंतरवली सराटीकडे परतत असताना तुळजापूर पंढरपूर दौऱ्याच्या निमित्तानं हा व्हिडिओ खरं तर मुलाखत घेतलेली आहे आणि जरांगे पाटलांनी असं मत व्यक्त केलंय. मंडळी, तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. अशाच व्हिडिओसाठी आपल्या ट्रेंड मराठीला सबस्क्राईब करून ठेवा.